सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
ताराबाद वन विभाग अंतर्गत असलेल्या वनक्षेत्रात वडे खुर्द येथे निम झाडांची अवैध कत्तल केल्याप्रकरणी जायखेडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. अधिकृत सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार ताराबाद वनक्षेत्रातील महाळ परिमंडळातील वडेखुर्द येथे निम झाडांची अवैध कत्तल केल्याप्रकरणी रोशन रवींद्र शिंद्रे यांनी जायखेडा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली असून दोन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वनक्षेत्र सोडून कोणत्याही ठिकाणी झाड तोडणे, झाडाची साल काढणे, झाडाच्या फांद्या तोडणे किंवा झाड जाळून टाकणे यापैकी काही केल्यास 50,000 रुपये दंडाची तरतूद करण्यात आली असून राज्य शासन राजपत्र 6 सप्टेंबर 2024ला पारित झाले आहे. वन विभागाची परवानगी घेतल्याशिवाय कोणालाही झाडाची कत्तल करता येत नाही. तसे केल्यास 50,000 रुपयांचे दंडात्मक तरतूद करण्यात आली आहे. असे असूनही 15 डिसेंबर रोजी वळे खुर्द येथील भुरा उर्फ कमलाकर महाले व सुयोग महाले या दोघांनी शिंद्रे यांच्या मालकी हक्कातील झाड तोडून येथील दगड काढून नेले. याबाबत शिंद्रे यांनी महाले बंधूंना विचारणा केली असता सुयोग महाले व कमलाकर महाले यांनी शिंद्रे यांना शिवीगाळ करत हातपाय तोडून टाकण्याची धमकी दिली. याबाबतीत शिंद्रे यांनी त्वरित जायखेडा पोलीस स्टेशन येथे महाले बंधू विरोधात तक्रार दाखल केली असता जायखेडा पोलिसांनी कमलाकर महाले व सुयोग महाले यांच्या विरुद्ध भादवी कलम 152, 151/2, 252/3 कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिंद्रे यांनी ताराबाद वनक्षेत्र अधिकारी यांना अवैध निमतोड प्रकरणी लेखी तक्रार अर्ज दिला आहे. सदर अवैध वृक्षतोड वनपाल सागर पाटील यांच्या परिमंडळात व के. एस. आहिरे या वनसंरक्षकाच्या बिलपुरी बिटात झाले असून यापूर्वी या परिसरात अशा प्रकारची अवैध वृक्षतोड झाली असून त्यास वनपाल व वनसंरक्षकाची अर्थपूर्ण मूकसंमती असल्याचा आरोप पर्यावरणप्रेमी व वृक्षप्रेमींकडून केला जात आहे. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.